आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणता प्राणी आभाळाकडे पाहू शकत नाही? ए घोडा, बी डुक्कर, सी गाढव, डी कुत्रा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डुक्कर. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? A Mumbai, B Indore, C Bhopal, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंदोर. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? A Jawaharlal Nehru, B Mahatma Gandhi, C Lokmanya Tilak, D Bhagat Singh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महात्मा गांधी यांना म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, घडी पावडर कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशाची. पुढचा प्रश्न बघा, चंद्रावर खेळला जाणारा पहिला खेळ कोणता आहे? A kabaddi, B kho kho, C golf, D badminton. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोल्फ. पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाचे तांदूळ कोणत्या राज्यात आढळतात? A Kerala, B Maharashtra, C Manipur, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मणिपूर राज्यात. पुढचा प्रश्न बघा, जास्वंदीचे फूल खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी कॅन्सर, डी रक्तदाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मूळव्याध. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? A Burj Khalifa, B Qutub Minar, C Taj Mahal, D Qutub Minar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बुर्ज खलिफा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.